चोपडा तालुक्यातील हिंगोणे येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. हिंगोणे, तालुका चोपडा येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्ताने इयत्ता 10वीतील प्रथम आलेली छकुली रतिलाल पावरा हिला 5001 रुपये देऊन माजी सरपंच सुशीलाबाई सुरेश पाटील यांच्या हस्ते गौरविण्यात आले आहे. इयत्ता पहिली ते नववी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना 501 रुपये, 301 व 201 रुपये याप्रमाणे बक्षीस देऊन महिला मंडळाचे हस्ते गौरवण्यात आले. प्राध्यापक PR Patil sir मौजे हिंगोणे गावाचे सुपुत्र असून दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचे गौरव सोहळा आयोजित करतात. प्राध्यापक PR Patil सरांकडून हिंगोणे प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा महिला मंडळ हस्ते सत्कार करण्यात आला आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Hingone.